थांबून मारा. भाई, बघू दे मॅच.
35 धावा तब्बल धावफलकावरती. या षटकारानं उच्चांक गाठलाय धावसंख्येचा तो प्रथम बॅटिंग करत असताना पालेगाव या टीमनं.
डीजेची गाडी घेऊन कोण आलाय?
नितू माली पुन्हा एकदा सज्ज होते. नितूचा बॉल यार्कर लेंथ, कमबॅकिंग बॉल होता. ब्रह्मास्त्राचा वापर केला, थांबवलं बॅटरला. एक धावसंख्येनं समाधान मानावं लागेल. एक न धावसंख्या पुढे 33 या अंकावर. 3 ओव्हरची मॅच आणि बलाढ्य लक्ष्याकडे अग्रेसर होत असताना टीम पालेगाव आपण या संघाला पाहतोय. ऑन स्ट्राईक मनीष उर्फ पांड्या.
माणूस पाठव ना आता डिझेल टाकायला.
सातत्यानं चांगला खेळ आज या खेळाडूच्या माध्यमातून पाहिला. खऱ्या अर्थानं मंत्रमुग्ध केले सर्व प्रेक्षकांना. ताकद या खेळाडूची आणि दाखवत असताना मोठ्या फटक्यासाठी जाणला जातो हा खेळाडू आणि ते सातत्यानं त्यांना स्पष्ट करत असताना आजच्या दिवसामध्ये आपण पाहिला मनीष उर्फ पांड्या या खेळाडूला.
हो, आधार कार्ड काढतो.
इथून माली पुन्हा एकदा सज्ज, समोर आक्रमक बॅटर पांड्या. यार्कर कमालीचा बॉल, रनआउटची संधी, डायरेक्ट हिट, फलंदाज बाद, महत्वाचा wicket, golden wicket of this match. परतीच्या प्रवासात रनआउटच्या स्वरूपात लागला महत्वाचा धक्का. मॅन इन फॉर्म मनीष उर्फ पांड्या back to the dugout.
टेनिस stump दोघं पण ऑफिस आहेत बघा.
वेगवान बॉल, परंतु दिशा अतिरिक्त ऑफस्टिकच्या बाहेर. It is wide. धावा धावफलकावरती 34. शिवशक्ती कडाव आणि त्यांच्या विरोधामध्ये आपण पालेगाव अशी लढत मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. नेक्स्ट बॉल नितू माली. नितूचा बॉल वाईड यॉर्करच्या स्वरूपात, परंतु इथे देखील दिशा खराब आहे. पंचांशी आपण कोणत्या प्रकारचा दाद आणि कोणत्या प्रकारचा आपण संकोच करू नका. Umpire decision, it is final decision. या अतिरिक्त धावा, काही चेंडू शिल्लक असेल नितूच्या षटकातील. हरेशसाठी हा बॉल. आता आणखी एक निर्धाव बॉल. निर्धावानं निश्चयाचा श्वास घेतला जाईल आणि या निर्धावानं धावसंख्या स्थिर 35 या धावसंख्येवरती. बॉल शिल्लक असेल नितूच्या षटकातील केवळ एक. शेवटचा बॉल शिल्लक आहे. 35 धावा धावफलकावरती. पहिल्या षटकात आल्या 26.
हां, हॅलो.
इथून कमबॅक करून दिले कडाव टीमला.
हां, बोला.
केवळ धावा खर्च केल्यात त्या 9.
हो हो.
शेवटचा बॉल या षटकातील. गोलंदाजी मार्क वरती, बॉलिंग ट्रॅक वरती नितू माली.
ओके.
ऑन स्ट्राईक सलामीचा फलंदाज हरेश. हरेशसाठी हा बॉल. फटका फसला, क्षेत्ररक्षक आहे अभि देवघरे. यावेळी करणार नाहीये चुकी, पकडला जाईल झेल. संपला बॅट्समन हरेशचा खेळ. Come on DJ.
Yes, thank you DJ.
टीमला कॉल दे.
दोन कर्जत अर्थात कुशल गुरव बॉलिंग ट्रॅक वरती.
नेट नाही रे माझ्याकडे, चाल नेट बंद झालं.
विलेज एंड कडून गोलंदाजीसाठी सज्ज होतोय कुशल गुरव. समोर सागर, गुडघा टेकून मारण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा सज्ज कुशल. या एंडनं या स्पर्धेमध्ये गोलंदाजी केल्या या खेळाडूनं. कमालीचा फटका, गुडघा टेक तमाशा देख, बॉलला पाठवलाय लॉंग लेग सीमा पार. एक टप्पा खेळ, बॉल सीमा पार चौकार. 39 runs off score card. कुशलचा ball full toss, extra कव्हरला क्षेत्ररक्षक आहे, बनेल दर्शक, बॉल सीमा पार. 6 धाव संख्येसाठी येतोय थ्रू the extra cover षटकार. Thank you DJ, thank you so much. चुका केल्या दोन बॉलमध्ये, दोन्ही फुलटॉस बॉलवरती धावा आल्यात. बोनसच्या स्वरूपात बॉल देणं आणि ते लगेच कबूल करणं हे फलंदाजाला देखील माहिती आहे आणि तेच चित्र मैदानाच्या आतमध्ये. 45 धावा धाव फलकावरती, 45 ऑन बोर्ड. पुन्हा एकदा शफलवर मारण्याचा प्रयत्न, खूप मोठी गॅप आहे, एक टप्पा क्षेत्ररक्षक हातात बॉल गेला, दुसरीचा प्रयत्न डेंजर एंड कडे, थ्रो देखील अचूक, परंतु कलेक्शन थोडंसं खराब आणि चित्याचा सपलाईनं जमवल्या 2 धावा धाव फलकावरती आणि या दोनच्या मदतीनं धावसंख्या पुढे जाऊन सरकेल. धावा धाव फलकावरती तब्बल 47, 47 ऑन बोर्ड. कमालीची बॅटिंग, स्टार्टअप करून दिला होता खऱ्या अर्थानं मनीष उर्फ पांड्यानं आणि तो पुढे सरसावत असताना धावसंख्येचा आलेख आपण ग्राफ थोडा उंचावत असताना टीम पालेगाव संघाच्या माध्यमातून. 47 runs on board. Kushal Gurav पुन्हा एकदा सज्ज. उर्वरित काही बॉल शिल्लक आहेत. स्लॉटमध्ये बॉल, बॅटची लिडिंग एज, क्षेत्ररक्षक आहे तिथे नीतू. तोपर्यंत मिडल एक सिंगल, दुसरीचा प्रयत्न, दुसरीचा मानस आखायचा, रनआउटची संधी आणि रनआउटच्या स्वरूपात आत्महत्या करावी लागेल फलंदाजाला. शृंखला आपण पाहतोय आमदार चषक 2023, last ball of the inning, quarter फायनलची match आणि शेवटचा बॉल. हाफ ट्रॅकर व्यवस्थित बॅटमध्ये आला नाही, डायरेक्ट हिटची संधी आणि इथे मात्र बाईटच्या स्वरूपात एक धाव, अंपायर डिसिजन आणि एक सत्र संपलंय. 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर धावा धावफलकावरती तब्बल 49 या अंकावरती आणि मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करावा लागेल शिवशक्ती कडाव संघाला दुसऱ्या सत्रामध्ये. येणाऱ्या 18 बॉल आणि 50 धावांचं समीकरण. लक्ष थांबवलं जाईल की लक्ष गाठलं जाईल या ऐकूया. कॉमेंट्री बॉक्स मध्ये करूया परिवर्तन. मी थांबतो, तुम्ही थांबू नका. पाहत राहा आमदार चषक 2023. मायक्रोफोन वरती आमंत्रित करेल साथी समालोचक संदीप बोराडे सरांना.
निलेश विवेक जरा त्वरित आहे आपण.
मी ते शरद टांगेची मॅचला आलो होतो. ते पण इथे आले सुरेश मराठे. हां, कोणाकडे ते त्या ऑफिसला नको माझ्या हाताने.
येस, पहिल्या इनिंगच्या अंती धावसंख्या जाऊन पोहोचले ती टोटल 48 या आकड्यावरती आणि विजयासाठी 49 धावसंख्येची गरज आहे. 49 धावसंख्येची गरज आहे.
ठीक आहे, आखून घ्या चला.
शेवटची quarter final number 4 Shivshakti Kadav आणि त्याच्या विरोधात पाले टीम. 49 धावसंख्येचा टार्गेट असताना पहिल्या बॉलवरती करारा फटका. कल्पेश सालंकीची बॅटची ओळख आज मैदानात पाहायला मिळते.
प्रत्येक षटकाराला 500 रुपये.
क्या बात है. कर्जत नगर परिषदेचे विद्यमान नगरसेवक ॲडव्होकेट संकेत बासे यांच्याकडून प्रत्येक षटकाराला 500 रुपयांचं कॅश प्राईज.
हॅलो, बोला.
आणि मला वाटतंय इथे थोडा अंशी कमी पडलाय, इथे आणखी एक चौकार.
द्या द्या, चला द्या तिथे कोणाकडे देता?
कल्पेश सालुंके जोपर्यंत मैदानावरती तोपर्यंत शिवशक्ती कडाव संघ मी तर म्हणेल मजबूत स्थितीत आहे.
हा, मग ते ऑफिसला नेऊन ठेवा.
कारण एकीकडे जर पाहायला गेलं तर बॅक टू बॅक 2 चौकार जरूर आलेत.
कोणाकडे देता
कारण मागच्या सामन्याची जशी सुरुवात केली होती कल्पेश सालुंकेने आणि त्याला फिनिश केलं होतं कौशल गुरवने बॅटिंग लाईनने, परंतु यावेळी कौतुक करावं लागेल कारण ज्या पद्धतीने आपण पाहतोय अभिदेवकरने टॉस जिंकला आणि प्रथमतः फिल्डिंग स्वीकारली.
बघा.
सामन्यातली कलाटणी देण्याचा प्रयत्न आहे कारण कंपल्सरी चेसिंग स्पर्धेचा नियम आहे. हा चांगला स्ट्रोक, मॅन्डेटरी पॉवर प्लेचा षटक काय हाताळलं गेलंय, परंतु या क्षणी मात्र येतोय तिसरा चौकार. चौकार आहे या सामन्यात कल्पेश सालुंकेच्या नावावरती. हॅलो, बॅक टू बॅक 3 चौकार आले. टार्गेट फार मी तर म्हणेल लांबचं होतं, त्या टार्गेटला जवळ करण्याचा प्रयत्न कल्पेश सालुंकेचा मैदानात होतोय, कारण कल्पेश सालुंकेला सुद्धा माहिती आहे 18 बॉल आहेत आणि विजयासाठी करायचे ते तब्बल 49 धावा आणि अशा परिस्थितीत पहिल्या 3 बॉलवरती 12 धावा आल्यात. पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक, फुलटॉस बॉल, बॉल जाईल सीमारेखा पार. येतोय लॉंग ऑफ रिजनचा चौकार. डीजे
अजून
सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये, चौकामध्ये.
फार चांगला देखना स्ट्रोक यावेळी आपण पाहतोय. One man army. दरम्यान या ठिकाणी आपण पाहतोय आदरणीय वसुदादा भोईर यांचे मंचाच्या ठिकाणी आगमन झाले. आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत. चला इतिहासाला गवसणी जरूर घालूया, कारण आपण पाहतोय की आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 6 बॉल 6 षटकार टोकणारा युवराज सिंग प्रत्येकाच्या लक्षात राहिला. याच मागच्या सीझन मध्ये ऋतुराज गायकवाडने 7 बॉल 7 षटकार टोकले, परंतु या स्पर्धेमध्ये आमदार चषकामध्ये 6 बॉल आणि 6 चौकार टोकणारा कल्पेश सालुंके लोकांच्या लक्षात राहील का? प्रश्न होता कल्पेश, परंतु त्या प्रश्नाला उत्तर तुमच्या बॅटने जरूर दिलं गेलं नाही शेवटच्या बॉलवरती, कारण 5 बॉल मध्ये 5 चौकार तुमच्या बॅटने आले होते आणि त्यापर्यंतचा इतिहास आहे, परंतु इथे हा रेकॉर्ड कायम करायचा होता तुम्हाला, तो त्या क्षणी करता आला नाही. परंतु असो, देर आहे दुरुस्त, परंतु इथे पहिल्या षटकाच्या अंती धावा जाऊन पोहोचल्या त्या तब्बल 20 या आकड्यावरती. अफलातून बॅटिंग लाईन 21 या आकड्यावरती, कारण इथे आपण पाहिलं शेवटचा बॉल डॉट आला होता, कारण 5 बॉल 5 चौकार आले आणि त्याच्यानंतर एकेरी स्वरूपातली धाव म्हणजे 21 धावा धावफलकावरती जरूर लागल्या गेल्यात. मी तर म्हणेल 49 धावा संख्येचं टार्गेट कडाव संघासाठी तुटपुंज आहे, परंतु त्या पद्धतीत बॅटिंग लाईन कल्पेश सालुंकेची आली आणि लाजवाब. कमांड डीजे.
निघतो वारका तुझ्यात बाळा हरी शिवपाराचा डंक बाज.
4:15.
मारून चारच मारेल ना.
It is wide call, umpire decision. गोलंदाज आता मात्र दिशाहीन गोलंदाजी करतोय. लेंथ आणि लाईन मध्ये झालाय बिघाड आणि त्याच्यावरती मात्र अंपायरने केलं दंडित. बोनस स्वरूपात एक धाव धावफलकावरती लागली जाते. फार मोठा संघर्ष, संघर्षातून विजयाची नांदी.
अनिकेतचा नंबर आहे ना?
हा चांगला स्ट्रोक, इथे चुकी केली होती आणि हा बॉल सहजरित्या पाठवलाय तो मात्र कल्पेश सालुंकेने सीमारेखा बाहेर. येतोय खणखणीत षटकार. ऍडव्होकेट संकेत बासे यांच्या पारितोषिकाचा मान. आर्मीची झुंज. मी तर म्हणेल जे करायचंय ते साध्य करतायत मैदानात. आपल्या आणखी एक उंच भरारीचा फटका, बॉल जाईल सीमारेखा पार. It is branded Kalpesh sixer.
हा ना, आणि तो जगदीश मला कॅरियर वर लागतो सांग. तुम्ही एक्सेस टाकून हा, द्या मग तेवढे. ते घेते ते सांगतो मी तुम्हाला.
आणखी एक चांगला स्ट्रोक. What a batting. षटकार हॅट्रिक सुद्धा कंप्लीट झाले यावेळी. सध्या काय एटीएमचा पिनकोडच दिला संकेत दादा भासे यांनी आणि त्या एटीएमच्या पिनकोडला धावसंख्या जाऊन पोहोचले 40 आकड्यावरती. इथे 4 धावा येतील, थोड्याशा अंशी कमी राहिला. धावसंख्या जाऊन पोहोचले 44 या आकड्यावरती. वैयक्तिक 42 धावसंख्येवरती आपण पाहतोय कल्पेश सालुंके. संधी आहे, परंतु आता संधीचं सोनं करावं लागेल कल्पेश सालुंकेंना. माहिती आहे त्यांना सध्या काय करायचंय. सध्या कल्पेश सालुंकेच्या बॅट मधून त्याच्या रेकॉर्डसाठी षटकाराची मी तर म्हणेल गरज नाही, सांगायला लागलं तरी हरकत नाहीये, परंतु बॅक टू बॅक 2 चौका. इथे एक धाव आली आहे. एका धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसावली 45 या आकड्यावरती.
क्रिकेट मित्रांनो पाहतोय रंग बदलणारा क्रिकेट. शॅमिलियन सरडा आणि इंद्रधनु यांच्यापेक्षा क्रिकेटला वेगवेगळे रंग पाहायला मिळाले. आज मैदानावरती काय घडते ते पाहूया. सांघिक खोड्याचं तिसरं षटक, गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तेजस. सामन्यातली हवा काढून घेतली आहे खऱ्या अर्थाने म्हणायला गेलं तर कल्पेश सालंकेने. येतोय आलाय कल्पेश सालंकेच्या बॅट मधून विजयी षटकार.
सेमीफायनल नंबर 2 मध्ये जाऊन पोहोचलाय कडाव संघ. अभिनंदन. सावळे संघ, आपल्याला विनंती असेल की आपण नाणेफेकीचा कौल करण्यासाठी यायचंय. सावळे विपक्ष शिवशक्ती कडाव, दोन्ही संघांना विनंती असेल. नक्कीच आपला संघ उपस्थित होतोय. नाणेफेकीचा कौल केला जाईल.